पप्पा आणि ते दादा गेल्यात दुकानात. अंजूर फाट्यावर दीदीला आणायला. लास्ट दोघी पण मेकअप. आता झालं काही स्पॉन्सरशिप भेटले थोडी.
इन्कम
थंडा घेतलेला आहे. पियुष गाडी चालवतो आता. अंकल घेऊन येतो बिसलेरी ओव्हर सुरू पण नाही ओव्हर. थोड्याच वेळात आता फटांगऱ्यांचा मोठा बार लावतो बघा एक.
हा मुलगा
Happy birthday to you, happy birthday. एक मिनिट चालू होत्या. धूर किती झाला दिसतो का? धोरे बघा, दिसत नसेल तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन युट्यूब चॅनलमध्ये. गाईज आता आपण चाललोय कलर आणायला आतमधला. अगोदर आपण बाहेरचा आणलेला, आता चाललोय आतमधला आणायला. थोडा थोडा म्हणजे जास्तच, बाकी तसा कलर मेन आहे ना बाई घरात. आता झालाय सगळा, सो कलर घेऊन येऊ पहिला. चला, पप्पा आणि तो पेंटर दादा चाललाय आणि मी आहे. सो चला. सो गाईज आता आपण आलोय खारगावला. पप्पा आणि ते दादा गेल्यात दुकानात. बघा इकडनं कलर घेऊ आणि लगेच घरी. चलो.
8:01 p.m.
तर गाईज आता आपण चाललोय अंजूर फाट्यावर दीदीला आणायला. दीदी आज लेट झाली, दादा आज एकटा लवकर आला ना, तो आता दीदीला घेऊन येऊ घरी. चला. तो गाईज हे बघा, दीदी आणि शिल्पा दीदी आलेली आहे. लास्ट दोघी पण मेकअप नाही केलेला सध्या म्हणून का गाईज मेकअप नाही केलेला सध्या. जाऊ द्या, concentrate on drive.
A few moments later.
तो गाईज आता आम्ही चाललोय. उद्या नितीनदाचा बर्थडे आहे.
थोड्याच वेळात.
थोड्याच वेळात 11:30 होऊन झाले दादा. आता जरा
आता वाजले आहेत
किती झाले?
11 वाजले.
आणि या पियुष आता झाले काही स्पॉन्सरशिप भेटले थोडी, त्याचे हा
इन्कम थोडी इन्कम जनरेट झालेली आहे.
थोडी जास्त नाही. तर आता सो चाललोय आम्ही, थंडा आणतो थोडा. किती आणले?
ते माहिती नाही, आपण ते बघू तर पोचू तर.
हा आता पोचल्यावर बघू तिथे. चला या गाई थंडा घेतलेला आहे, थंडा घेतलेला आहे. पियुष गाडी चालवतो आता. अंकल घेऊन येतो बिसलेरी, बिसलेरी घेऊन निघू. हा
जरा माहित पण नाही कुठे गेला डॉक्टर.
नाही नाही, आम्ही नाही मारत तुम्हाला.
कुठे बसला कुठं?
इथं आपले देवला जाऊ.
तो चलो, thank you uncle, thank you. Glass आहे तिथं. चलो बाप्पा, मागं पण खतरनाक आहे. रायडिंग नाव पियुष.
या कंटिन्यू दी ब्लॉग.
हा, तो गाईस फायनली आलं घेऊन.
पाणी आणला का तू?
बाई, तुझ्यासाठी पाणी पण आणलं, दोन आणल्या, एक सांगून दोन आणल्या मी.
ये छोट्या छोट्या बॉटल दोन आणल्या.
छोट्या छोट्याच काय करशील आता?
आता तुम्हाला
पैसे दे तुझं, पैसे तुला नाही दिले.
मला वाटला स्पॉन्सरिंग बहीण आता जाम बरं वाटला.
फसवणूक झाली.
बड्डे बॉय 11:30, 12 वाजले का बड्डे बॉय केक कटिंग करणार.
नाही, बरोबर आहे.
चैन नाही त्या चैन दाखव.
हे बघा, जितेश मुकादम गिफ्ट करतोय चैन.
काल नाही घातली.
होय थांब ना, तू घालतं का या अगोदरच झाला लागला.
ते विसरून दिलं
सो काही भेटू आता कटिंग करताना.
गंगापूर काहीतरी मांडा मिळाली वाटत त्याला.
काही ओव्हर सुरू पण नाही, ओव्हर स्टार्ट बोलून पण दिला नाही. एंड.
लाला, तुम्हारी पूरी जिंदगी गुजर जाएगी हमारे नाम मिटाने में, क्योंकि हमारे नाम की रुतबा आज भी चलता है इस जमाने में. समझने वाले को इशारा काफी. हाँ हाँ.
थोड्याच वेळात आता फटांगड्यांचा मोठा बार लावतो बघा, 1 मिनिटाचा बार आहे कंप्लीट. तिथून असा लावतो ना, बघत राहा, जास्त मोठा आहे. थोडीशीच क्लिप दाखवतो तुम्हाला. तो गाईस केक काढलाय बाहेर आपला. बड्डे बॉय ठेव मोबाईल, चल.
माझं ना फक्त नावच खराब झालं हल्ली. मी नुसता कुठं गेलो का माझं नाव खराब.
असं नको बोलू.
मी तयारी केली एखाद्याची गाडी.
कप्तान ना.
ले पारकर
टोपी बी टाकतो क्या वेगळा.
भूत जादू.
Happy birthday.
असा घे ना तो हातान घे ना असा.
हातान घे हातान.
असा.
अरे एक मिनिट बाकी आहे.
कर ना ब्लॉग तर 12 वाजताच करेल ना.
अरे एक मिनिट बाकी आहे. ते पेटवतो या.
अरे बॅडवर्ड्स नको देऊ रे.
पेटवायचे माहिती आहे का?
हा मुलगा
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nitin da, happy birthday to you.
चिड़िया चिव चिव करती है.
छान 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 छान.
हा वा, तुला काय दोन शब्द तू पण बोल, त्या तर मारला एक एक शब्द तर.
लोक ब्लॉग मध्ये येण्यासाठी काही बोलू शकत नाही.
घे खा, हे ब्लॉग बनवायला घेतले.
ब्लॉग मेंटेन करेल भाई आपला आता.
करणार ते करणार.
केक एन्जॉय करतो गाईस सध्या. गाईस, कशा वाटल्या फटांगऱ्या तुम्हाला? बघितल्या ना वरच्या शॉर्ट? मी जास्त क्लिप मोठी टाकली नाही, छोटी टाकली याच्यासाठी का की ते जाय किती कंप्लीट 1 मिनटं चालू होत्या. धूर किती झाला दिसतो का? धोरे बघा, दिसत नसेल तुम्हाला, कॅमेऱ्यात नाही दिसत, असं दिसतो डोळ्याने. जाम भारी आहे. गाईज, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. बाय.